नमस्कार, स्वागत आहे तुमचं Book Mantra Marathi या सकारात्मक विचारांच्या प्रवासात. पुन्हा एकदा घेऊन आले तुमचं मन बदलणारी एक भन्नाट गोष्ट. तुमचं आणि माझं एक खास नातं आहे, विचारांचं, पुस्तकाचं आणि बदलाचं. लहानपणापासून आपण ऐकत आलेलो आहोत, शिक्षण घे, चांगल्या मार्कांनी पास हो आणि नोकरी कर. पण तुम्हाला माहिती आहे का, श्रीमंत लोक हे शिक्षणापेक्षा आर्थिक ज्ञानावर भर देतात. आज आपण बघणार आहोत असं एक पुस्तक जे तुमचं आर्थिक आयुष्य बदलू शकतं, Rich Dad Poor Dad. Rich Dad Poor Dad या पुस्तकाचे लेखक रॉबर्ट कियोसाकी यांनी त्यांच्या आयुष्यातील दोन वडिलांच्या विचारसरणीचा अभ्यास केला आहे. एक श्रीमंत वडील आणि दुसरे गरीब वडील. श्रीमंत वडील म्हणत, पैसे तुमच्यासाठी पैशानी तुमच्यासाठी काम केलं पाहिजे, तुम्ही पैशासाठी नाही. तर गरीब वडील म्हणायचे, चांगले शिक, चांगल्या नोकरीसाठी. हाच फरक आहे वास्तविक संपत्ती आणि सुरक्षिततेच्या भ्रमामध्ये. गरीब वडिलांचं शिक्षणावर विश्वास होता, पण ते केवळ नोकरी मिळवण्यासाठी. ते म्हणायचे, संकटापासून दूर राहा, जोखीम टाळा. तर श्रीमंत वडील म्हणायचे, जोखीम समजून घ्या, शिकून घ्या आणि ती पार करा. श्रीमंत लोक संपत्ती निर्माण करतात, तर गरीब लोक संपत्ती खर्च करतात. श्रीमंत वडील नेहमी म्हणायचे, संपत्ती म्हणजे तुमचे असेट, जे पैसे तुमच्या खात्यात दर महिना येतात. तर गरीब वडील याकडे दुर्लक्ष करत होते. हे पुस्तक आपल्याला शिकवतं, आर्थिक शिक्षण हेच खरे शिक्षण आहे. आपल्याला हे शाळेत शिकवलं जात नाही. शाळा आपल्याला नोकरीसाठी फक्त तयार करत असते, पण पैसा कसा काम करतो, पैसा कसा कमवायचा हे आपल्याला कोणीही शिकवत नाही. म्हणूनच आजपासून तुम्ही एक प्रश्न विचारा, मी पैसे कमवतोय, पण ते कुठे जात आहेत? पैशाच्या प्रवाह प्रवाहावर नियंत्रण ठेवा, खर्चावर नाही, गुंतवणुकीवर भर द्या. Rich Dad Poor Dad आपल्याला शिकवतं, संपत्ती म्हणजे फक्त बँकेत ते बँकेतले पैसे नाहीत, तर ती एक सवय आहे, विचारांची, गुंतवणुकीची आणि धोरणाची. हाच विचार आपले जीवन बदलू शकतो आणि श्रीमंत होण्याची खरी सुरुवात ठरू शकते. आजच्या काळात पैसा कमवणं तितकं कठीण नाही, पण पैशाचं शहाणपण हे फार कमी लोकांकडे असतं. Rich Dad Poor Dad हे पुस्तक आपल्याला शिकवतं की पैशासाठी धावू नका, पैसे तुमच्यासाठी काम करतायत का ते बघा, पैशाला कामाला लावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Book Mantra मराठीला.
कमेंटमध्ये लिहा, तुम्ही पुढे कोणतं पुस्तक मराठीत ऐकायला ऐकायला तुम्हाला आवडेल. चला तर मग विचारांची वाटचाल सुरू करूया. शब्दांमध्ये सामावलेलं जग समजून घेऊया. शिकूया, समजून घेऊया आणि स्वतःला घडवूया. धन्यवाद.